जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे राज्यात हैदराबाद गॅझेट लागू होणार असल्याने या गॅझेटमध्ये बंजारा समाज अनुसूचित जमातीमध्ये असल्याचा उल्लेख सांगून बंजारा समाजाला देखील अनुसूचित जमातीत घेण्यात यावा, यासाठी बंजारा समाज एक वाटला असून बंजारा समाजाची मागणी चुकीची असल्याने आदिवासी समाज देखील आक्रमक झाला असून आज नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात आदिवासी आरक्षण बचाव मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात आदिवासी संघटना, सर्व राजकीय पक्ष आणि नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदिवासी समाजाची बाजू सर्वच राजकीय पक्षाचे नेते सरकार आणि न्यायालयापर्यंत मांडत आहे, मात्र अनुसूचित जमातीच्या आरक्षण इतकं मजबूत आहे की त्यात कोणीही येऊ शकत नाही. हैदराबाद गॅझेटप्रमाणे मराठा शिवाय कुठल्याही समाजाला याचा आधार घेता येणार नाही, हे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मराठा समाजाची उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील यांनी स्पष्ट सांगितले आहे. या गॅझेटमुळे कोणाच्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही आहे, मात्र तरी देखील आदिवासी समाजाच्या वतीने आरक्षण बचाव मोर्चा काढला असून याची दखल राज्य शासन घेणार असल्याचं भाजपाचे आमदार राजेश पाडवी यांनी सांगितलं आहे. तसेच शहादा शहरात आदिवासी बचाव मोर्चा काढला जात आहे, त्याचे मुख्य कारण म्हणजे महाराष्ट्र सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करणार असल्याने इतर समाज जागृत होत आहे. घटनेने अनुसूचित जमातीला आरक्षण दिलेलं आहे, मात्र बंजारा समाज हा भटक्या विमुक्त जातीत आहे, मात्र तरी देखील अनुसूचित जमातीत येण्यासाठी प्रयत्न करत असल्याने आदिवासी समाजाचे लोकप्रतिनिधी आणि संघटना एकत्र येत बंजारा समाजाच्या आंदोलनाला विरोध करत आहे. घटनेने दिलेल्या अधिकारानुसार अनुसूचित जमातीला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आरक्षणासाठी यादी निश्चित केली आहे आणि तीच यादी निश्चित राहणार असून भविष्यात कोणी याच्यात प्रवेश केलेला नाही आणि न कधी करू देणार नाही, अशी स्पष्ट भूमिका काँग्रेसचे माजी मंत्री ॲडव्होकेट पद्माकर वळवी यांनी घेतली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सर्वांनी आता इथं मॅटच्या मागे बसायचे आहे. मॅटच्या मागे मॅटच्या मागे कृपा करून सर्वांनी.
बंजारा समाज आणि धनगर समाजाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी आदिवासींमध्ये आरक्षणाची मागणी होतोय. त्याला वारंवार पद्माकर दादा असतील, के सी पाडवी साहेब असतील, सुहास नाईक असतील, इतर सर्व आदिवासी संघटना आणि सर्वच आदिवासींचे जे काही नेते आहे, आमदार आहे, खासदार आहे, यांनी वारंवार ती बाजू सुप्रीम कोर्टापर्यंत मांडली आणि सुप्रीम कोर्टाने ते ग्राह्य देखील धरलेलं आहे. कारण हे जे आरक्षण आहे दलित समाजाला आणि आदिवासी समाजाला जे आरक्षण दिलेलं गेलेलं आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आणि संविधानाच्या माध्यमातून दिलेलं गेलेलं आहे. त्याची चौकट एवढी मजबूत आहे की त्यात कधीही बदल होऊ शकत नाही. तरी देखील वारंवार त्या ठिकाणी आदिवासी समाजामध्ये घुसखोर असतील किंवा मग बोगस आदिवासी त्या ठिकाणी प्रवेश करतायत, असं आता अतिरेक झालेला आहे त्याचा, म्हणून संपूर्ण आदिवासी समाजामध्ये त्या ठिकाणी असंतोष निर्माण झालेला आहे, आक्रोश निर्माण झालेला आहे. त्या निमित्तानं आज जे काही मराठा समाजाच्या निमित्ताने जे काही शासनाने त्या ठिकाणी हैदराबाद गॅझेटच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या त्या ठिकाणी भूमिका घेतलेली, त्याच्यामध्ये स्पष्टपणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि जी कमिटी आहे त्याचे अध्यक्ष आदरणीय विखे पाटील साहेब यांनी स्पष्ट केलेलं आहे की ह्या गॅझेटचा आणि कुठल्याही आरक्षणाचा, म्हणजे आदिवासी दलित सोडा, परंतु कुठल्याही आरक्षणामध्ये शिरकाव होणार याचा काही संबंध नाही, हे वेगळं त्या ठिकाणी कोणाच्या आरक्षणाला त्या ठिकाणी बाधा न होता या आरक्षण ते देण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणून तरी देखील त्या ठिकाणी अशी मागणी होते आदिवासी समाजामध्ये त्या ठिकाणी घुसखोरीची, म्हणून हा आक्रोश मोर्चा आज शहादा तालुक्यामध्ये सर्वच पक्षाच्या वतीने या ठिकाणी काढण्यात आलेला आहे.
मात्र
संविधानाने आदिवासी आणि दलित समाजाला राज्य घटना तयार होतानाच आरक्षण दिलेलं आहे, त्या टायमाला देखील त्याने केंद्र सरकारच्या सूचीमध्ये नाही परंतु राज्य सरकारच्या सूचीमध्ये त्यांना विमुक्त आणि भटक्या जमाती म्हणून त्यांना आरक्षण शासनाने सतरा अठरा टक्के दिलेलं आहे. आतापर्यंत त्या आरक्षणावर त्यांच्या त्या मुलांना नोकऱ्या मिळत आहेत, त्या ठिकाणी त्यांना काही जे काही आरक्षण असेल, राजकीय असेल, सामाजिक असेल, ते त्या ठिकाणी मिळत आहे, परंतु आता ते आदिवासी समाजामध्ये आरक्षणाची मागणी करतात ते काही योग्य नाही, कारण आदिवासी समाज हा भटका नाही, तो दऱ्याखोऱ्यात राहणारा, ज्या ठिकाणी त्या ठिकाणी वास्तव करणारा, संपूर्ण जगामध्ये देखील तीच परिस्थिती आहे, म्हणून आदिवासी समाजामध्ये त्यांनी त्या ठिकाणी मागणी करू नये, त्यांनी आमच्याच प्रमाणे आरक्षण मागावं, परंतु सेपरेट त्यांनी मागावं, आदिवासी समाजामध्ये त्यांनी आमच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करू नये अशी विनंती आहे.
शहादा तालुक्यामध्ये हा जो आदिवासींचा मोर्चा आहे तो यासाठी आहे की घटनेने जे आदिवासींना आरक्षण दिलेलं आहे आणि दर्जा दिलेला आहे त्या बाबतीमध्ये महाराष्ट्रातल्या इतर जे समाज आहेत, विशेषतः बंजारा समाज, धनगर समाज जो भटक्या जमातीमध्ये आहे, ते आदिवासी आरक्षणाची मागणी करतायत. त्या अनुषंगाने आदिवासींचा हा आक्रोश आहे. आदिवासींचं असं म्हणणं आहे की हे आरक्षण आमचं घटनात्मक आहे आणि याच्यामध्ये कोणत्याही इतर जातीचा समावेश करू नये. ज्या अर्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पन्नासला जी घटना लिहिली त्याच्यामध्ये जे आदिवासी जमाती नमूद केल्या आहेत तीच फायनल यादी, अंतिम यादी आहे. त्यानंतरच्या कोणी इथं महाराष्ट्रात प्रवेश केलेला नाही आणि भविष्यामध्ये पण करू देणार नाही. हा आदिवासींचा या ठिकाणचा निर्धार आहे, यासाठी हा मोर्चा आहे.